Thane महानगरपालिकेचा अतिक्रमण विभाग म्हणजे हप्ते घेण्याची सशक्त यंत्रणा असल्याचा आरोप आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केला आहे. अतिक्रमण विभागात बदली करून घ्यायची असेल तर 5 कोटी द्यावे लागतात, अशी माहिती आव्हाड यांनी उघड केली आहे. स्वतःचं डम्पिंग ग्राउंड नाही, धरण नाही, सांडपाण्याची व्यवस्था नाही, क्लस्टर योजना पुढे सरकलेली नाही, त्यामुळे विकासाची दूरदृष्टी नसलेले माणसं नेतृत्व करतात. त्यांचं नाव, त्या शहराचं नाव ठाणे आहे, अशी जोरदार टीका देखील त्यांनी आव्हाड यांनी सत्ताधाऱ्यांवर केली आहे. सोमवारी महानगरपालिकेच्या धर्मवीर आनंद दिघे सभागृहामध्ये आमदार डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी जनता दरबार घेऊन ठाणे महापालिका आणि इथल्या सत्ताधाऱ्यांवर सडकून टीका केली. जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, माजी विरोधी पक्षनेते शानू पठाण, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील यांच्या संकल्पनेतनं हे अभियान राबवण्यात आलं. यावेळेस 80% लोकांचा क्लस्टरला विरोध असताना नागरिकांवर क्लस्टरची जबरदस्ती का केली जात आहे, असा सवाल देखील करण्यात आला. गेल्या 45 वर्षात ठाणेकरांसाठी धरण बांधता आलं नाही. आपण स्वतः शाई धरण आणलं होतं, ते का करू शकले नाही? 2000 कोटींचे रस्ते बांधले जातात, मग धरण का बांधता येत नाही, असा सवाल देखील आव्हाड यांनी उपस्थित केला आहे.
माझं म्हणणं आहे की घर माझं, मालक मी, मला कसं डेव्हलप करायचं ते मी करीन ना. आम्ही एकत्रित विकास करायचा, कसा करायचा आम्ही ठरवू. तुम्ही सांगणार की तुम्ही अशा पद्धतीने पुढे जा, म्हणजे तुमचे कसे खिसे भरणार याचा तुमचा जो प्लॅन आहे तो या नागरिकांनी स्वीकारायचा. नागरिकांनी कशासाठी स्वीकारायचा? नागरिकांनी खुलेआम जर विरोध केला, लोकशाहीमध्ये नागरिकांना महत्त्व आहे ना. आज मानपाड्यामध्ये 100पैकी 80% लोक हे क्लस्टरच्या विरोधात आहेत. तुम्ही कशाला त्यांच्या आज ठाण्यातल्या सगळ्या SRA योजना बंद केल्या आहेत. मी आता कोणाचं नाव घेत नाही इथे, कारण का परत SRAवाले त्यांना बोलवणार आणि त्यांची योजनाच बाद करून टाकतील. आता SRA हे गरीब झोपडपट्टीवासियांचं घर स्वप्न पूर्ण करण्यासाठी आलेली यंत्रणा आहे. आता ती यंत्रणा ठप्प करून त्या झोपडपट्टीवासियांना तुम्ही क्लस्टरमध्ये सामील व्हा, म्हणजे 100 एकरामध्ये तुम्ही या. अरे क्लस्टर SRA फटाफट पूर्ण होते. 400 जणांच्या झोपड्या असतील तर ते 400 जणांच्या झोपड्या पाडून तिथे इमारती उभ्या राहू शकतात. त्यांची घरं, झोपडपट्टीवासियांना काय असतं तर मला एक घर मिळेल बाबा, स्वतःच्या मालकीचं जरा चांगलं घर मिळतं म्हणून लोक SRAमध्ये जातात. ती SRA योजना ठाण्यामध्ये बंद करून तुम्ही क्लस्टरचा गुळ लावून ठेवला आहे आणि तो गोळ इथे दिसतोय, लोक बघतायत, जीप काय लागत नाही. बंद करा नाही, कशाला पाहिजे? आणि शासन बांधेल. अरे शासनाचं काम आहे का? तुमच्याकडे शासन चालवण्यासाठी पैसे नाहीत. त्या लाडक्या बहिणीला आश्वासन देऊन तुमच्याकडे पैसे नाहीत, तर त्या लाडक्या बहिणीला देण्यासाठी कुठली घरं बांधणार आहात तुम्ही?